तर मुंबईच्या king circle परिसरामध्ये देखील रस्ते हे जलमय झालेले आहेत. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस बरसतोय आणि मुंबईच्या ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्याचवेळी king circle परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. king circle परिसरामध्ये देखील पावसाच्या पाण्यामुळे इथल्या जनजीवनावरती काहीसा परिणाम झालेला दिसतोय. मोठ्या प्रमाणावर रस्त्यांवरती सखल भागामध्ये हे पाणी साचलेलं दिसतंय आणि त्यामुळे मुंबईकरांना कुठेतरी या पावसाचा फटका बसल्याचं कळतंय. king circle परिसरातली ही दृश्य आहेत. मुंबईमध्ये ठिकठिकाणी आज सखल भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार असा पाऊस पडतोय. तर मुंबईमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाच्या सरी बरसतायत आणि त्याचा परिणाम कुठेतरी वाहतुकीवर झालेला देखील कळतंय. त्याचबरोबर king circle परिसरातली ही दृश्य एक्सक्लुझिव्हली आपण ABP माझावर पाहतोय. सखल भागामध्ये इथल्या पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. वाहतूक ही धीम्या गतीने सुरू आहे. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी namrata dubey यांच्याकडून. नम्रता.
akanksha, आपण हे दृश्य पाहू शकता. किंग सर्कलचे हे दृश्य आहेत. इथे खालच्या भागात 2 ते फीट पाणी जे आहे ते साचलेलं आहे आणि सतत पाऊस सुरू आहे.
हो
BMC ने पण अलर्ट केलेला आहे की आज आणि उद्या orange alert आहे. महत्वाचं काम असेल तर घराबाहेर पडा, नाहीतर घरातच राहा. आणि आपण इथे पाहू शकता की king circle ते sion मोठा traffic jam पण पाहायला मिळत आहे आणि पाणी जे आहे ते पूर्णपणे साचलेलं आहे.
हो
रस्त्यावर गाडी जे आहे ते त्यांना कोपऱ्यातून काढावं लागत आहे, कारण की कुठेही manhole जे आहे ते पण ओपन होऊ शकतात, म्हणून लोकांना खूप त्रास होत आहे.
हो
आणि सोमवारचा म्हणजे पहिलाच दिवस आहे कामाचा आणि पहिलाच दिवस मुंबईकरांना पावसाचा जे धोका आहे ते पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की जे पूर्णपणे king circle आणि sion सर्कल आहे ते पाण्याखाली आहे आणि ही पाऊस सध्या सुरूच आहे.
नक्कीच.
पाऊस आता बंद झालेला नाही आहे akanksha, आणि अजूनही पुढे पाऊस परत पडत असणार असं जे हवामान खात्याने सूचना दिलेली आहे. तर आपल्याला सोमवारी आणि म्हणजे आज पहिला दिवस कामाला जाताना खूप काळजी घ्यावं लागणार आहे.
हो, धन्यवाद नम्रता, आपण दिलेल्या माहितीबद्दल आणि हे दृश्य देखील आम्हाला दाखवलीत त्याबद्दलही.